नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आज इथं आपण बघणार आहात दोन प्रकारचे मसाले किंवा दोन प्रकारच्या ग्रेव्ही बोलू शकता. एक गावरान मसाला बघणार आहे आणि एक रेस्टॉरंट स्टाईलची ग्रेव्ही कशी करतात ते बघणार आहे. आता इथं मी अर्धी वाटी लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक खोबऱ्याची वाटी ती किसून घेतले, एक तीन ते चार कांदे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, ते कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं आल्याचे तुकडे तीन चार घेतले आहेत, फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथं जे कोथिंबीरचे दांडे शिल्लक राहिलेले असतात आपले तर ते घेतलेले, ते मसाल्यामध्ये इझिली बारीक होऊन जातात आणि त्याचा एक छान असा फ्लेवर येतो आणि ते वेस्टही होत नाहीत. तर अशा प्रकारे आपण ते मसाल्यामध्ये वापर त्याचा करू शकतो. त्यानंतर इथं दोन लाल भडक असे टोमॅटो घेतलेले आहेत आणि तेही मी चिरून घेतलेले आहेत. आता इथे एका कढाईमध्ये खोबरं आहे ते किसलेलं घालून घ्यायचे आणि मीडियम ते स्लो गॅसवरती खोबरं चांगलं भाजून घ्यायचे. थोडंसं वरती त्याच्यावर तेल घालायचं आणि खरपूस खोबरं आहे ते भाजून घ्यायचे. हा मसाला आहे तो व्यवस्थित चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपण जास्त दिवस हा मसाला ठेवणार आहे त्यामुळे खोबरं असो किंवा कांदा असो हे दोन्ही आहेत ते व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचे. आता खोबरं आपलं भाजलेलं आहे, त्याचबरोबर मी आता त्यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे. कांद्यावरती थोडंसं तेल घातलं आणि त्यानंतर तेलावरती खरपूस असा कांदा आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदाही भाजताना एकदम परफेक्टली भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मसाला आहे तो जास्त दिवस टिकला जातो आणि त्याला असा कच्च्यापणाचा वास राहत नाही. आता इथं कांदाही आपला भाजलेला आहे. आता आपण कांदा एका डिशमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य घालायचे आहे आणि त्याची प्युरी करून घ्यायची. मसाला वाटत असताना यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, जेवढं जास्त पाणी घालाल तर तेवढा जास्त वेळ आपल्याला मसाला भाजण्यासाठी लागतो. तर शक्यतो कमी पाण्यामध्ये मसाला आहे तो भाजून घ्यायचा आहे. आता इथं मी एका कढाईमध्ये तीन पळी तेल घालून घेतलं आणि त्यावरती हा मसाला आहे तो भाजून घेतलेला आहे. मसाला भाजत घेतलाय तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर, आल्याचे तुकडे घालून त्याची प्युरी करून घ्यायची आणि त्यानंतर हा मसाला भाजत आला एक दहा मिनिटं हा मसाला भाजल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची, तिखट घालायचं, जिरा पावडर, धने पावडर घालायची आहे. याचं मी वरती मेन्शन केलेलं आहे किती वापरलेलं आहे ते. आणि त्यानुसार परत आपण हे सुके मसाले ॲड केल्यानंतर परत मसाला पाच ते सात मिनिटं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जेवढा चांगला तुम्ही मसाला भाजाल तेवढा चांगला हा मसाला जास्त दिवस टिकला पण जातो आणि त्यामध्ये बनवलेली भाजीही खूप छान बनते. तर अशा पद्धतीने मसाले भाजल्यानंतर तेल सुटत आलेलं आहे आणि एक असा खमंग वास सुटलेला आहे. त्यावेळेस आता आपण ही जी प्युरी करून घेतली होती टोमॅटोची ती घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत आपण एक सात ते आठ मिनिटं किंवा दहा मिनिटं हा मसाला परत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला मसाला भाजायला वेळ लागतो, परंतु काय आहे ना, जेवढा चांगला मसाला आपण भाजू ना तेवढा चांगला हा मसाला बनतो पण आणि जास्त दिवस टिकला पण जातो, त्याचा एक छान असा फ्लेवर येतो. मेन मसाला भाजण्यावरती असतं. आता इथं आपण मसाला आहे तो भाजत आलेला आहे.
अजून थोडा वेळ आपल्याला मसाला भाजायची गरज आहे. सभोवतीनं असं तेल सुटलं पाहिजे, एक खमंग वास सुटला पाहिजे, म्हणजे समजायचं की आपला मसाला भाजत आलेला आहे. आता इथं ऑलमोस्ट आपला मसाला भाजत आलेला आहे. यामध्ये तुम्ही कोणतीही भाजी बनवू शकता. सकाळी गडबडीच्या वेळेमध्ये पटकन अशी मसाला भाजलेला असेल तर तुम्ही कोणतीही भाजी झटपट सकाळी मसालेदार भाजी असो, चवळीची असो, वांग मसाला असो किंवा आपली कोणतीही आमटी असो, त्यासाठी हा मसाला वापरू शकता. nonveg मध्ये हा मसाला वापरू शकता. आता आपला मसाला तयार झालेला आहे आणि थंड करून घेतल्यानंतर मग एका हवाबंद डब्यामध्ये हा आपण भरून ठेवायचा आहे. हा पंधरा ते वीस दिवसासाठी हा मसाला टिकला जातो आणि कोणत्याही भाजीला हा मसाला चालतो. तुम्ही व्हेजमध्ये वापरा किंवा nonveg मध्ये वापरा, हा गावरान पद्धतीचा मसाला आहे तर नक्की तुम्ही अशा पद्धतीचा मसाला बनवून ठेवा फ्रीजमध्ये, नक्कीच तुम्हाला कामाला येईल. चला तर आता आपली एक मसाल्याची रेसिपी तयार झालेली. आता मी हा डब्बा बंद करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि आता आपण दुसरी रेसिपी आहे म्हणजे दुसरी ग्रेव्हीची मसाला आहे तर त्याच्याकडे वळूया. हा रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आपण कोणतीही भाजी जशी बनवतो, पनीरची भाजी, मशरूम भाजी किंवा बैगन मसाला असो, बिर्याणी असो, तर त्यासाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. आता या मसाल्यासाठी किंवा या ग्रेव्हीसाठी मी इथं सात ते आठ मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि ते कांदे ते सोलून घ्यायचे आहेत. सोलून घेतल्यानंतर ते शक्यतो ते मोठे मोठे कट केले तरी चालू शकतं, याला काही बारीक कट करायची आवश्यकता लागत नाही. तर अशा पद्धतीने कांदा आहे तो मी सुरुवातीला सोलून घेते आणि कांदा जर थोडासा खराब असेल तर पाण्यातून काढून घ्यायचा आहे कट करायच्या आधी आणि नंतर मग आपण तो कांदा वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने कांदा आहे तो सुरुवातीला कट करून घ्यायचा आणि हा आता कट केलेला कांदा आहे तो एक टोप घेतलेला आहे आणि टोपामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर हा कांदा आहे तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा किलोपेक्षा जास्त कांदा घेतलेला आहे. इथे मी काजू घेतलेले आहेत, वन थर्ड कप घेतलेले आहेत आणि वन फोर्थ कप घेतलेले आहेत ते मगजबीज घेतलेले आहेत. त्यानंतर पाच ते सात इथं ज्या काश्मीरी लाल तिखट असतात मिरच्या त्या घेतलेल्या आहेत आणि त्या यामध्ये घालून आता आपण हे ते सगळं शिजवून घेऊया. आता हे फास्ट गॅसवरती पटकन असं शिजवून घ्यायचं आहे. एक दहा ते बारा मिनिटात हे शिजून निघतं. जास्तीत जास्त पंधरा मिनिटामध्ये हे शिजून तयार होतं. फक्त कांदा आहे तो चांगला व्यवस्थित शिजला पाहिजे, बाकीचं सगळं साहित्य सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता बघू शकता इथं मी चौदा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण हे गॅस बंद करून घेतलेले आहे आणि एका बाउलमध्ये मी आहे हे साहित्य सगळं इथे काढून घेते, म्हणजे थोडंसं लवकर थंड होईल आणि आपल्याला प्युरी करायला इझी जाईल. हा मसाला आहे हा मसाला आहे आणि यामध्ये केलेली भाजी अप्रतिम अशी बनते. यामध्ये तुम्ही पनीरची भाजी करू शकता, मशरूमची भाजी बनवू शकता, बैगन मसाला, बिर्याणी यासारख्या अजून आणखीन काही भाज्या आणि भाताचे प्रकार बनवू शकता. त्यासाठी ही हा ही जी ग्रेव्ही आहे ती तुम्ही वापरू शकता आणि एकदा बनवून ठेवली तर गडबडीच्या कामामध्ये झटपट अशी आपल्याला कोणतीही रेसिपी असेल तर पटकन बनवता येते. आता इथे मी दोन प्रकारचे दाखवलेले, तर आधीची जी मी रेसिपी दाखवलेली आहे मसाल्याची तर त्यामध्ये तुम्ही गावरान कोणत्याही भाज्या बनवू शकतात.
बैगंन मसाला आहे, भेंडी मसाला आहे, तर त्याची टेस्ट आणि ह्या मसाल्यामधली टेस्ट ही वेगवेगळी आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीचा मसाले दोन्ही प्रकारचे बनवून बघा आणि त्यामध्ये भाज्या बनवून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की दोन्हीमधील ज्या आपण भाज्या बनवतो त्यांची टेस्ट आहे ती वेगवेगळी लागते. आता अशा पद्धतीनं मी याची प्युरी करून घेतलेली आहे, चांगलं बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेले. त्यानंतर आता इथं काय करायचं, एक टोप घ्यायचा. टोप घेताना शक्यतो इथं कढईचा वापर करायचा नाहीये, तो टोप असा जरा उभाटा टोप असतो ना तर तो घ्यायचा आणि त्यामध्ये मी कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे मिली तेल घालून घेतलेलं आहे, म्हणजे पावशेरपेक्षा थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये खडे मसाले थोडेसे घालून घ्यायचे आहेत, तेजपत्ता, काळी मिरी, त्यानंतर आपलं फूल असतं ते, लवंग, दालचिनी हे थोडं थोडं घालून घ्यायचं आणि त्यानंतर ही प्युरी त्याच्यामध्ये घालायची आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता हे हलवत असताना एक दक्षता घ्यायची, म्हणजे याला ना लगेच असे बुडबुड्यांसारखे बाहेर उडतात आणि ते अंगावरती उडतं किंवा साईडला उडलं जातो तो मसाला किंवा तेल वगैरे असं बाहेर उडतं. तर शक्यतो एक झाकण ठेवायचं आणि एका हाताने असं एक साईडनं हलवत हलवत घ्यायचं आहे. तो मसाला चांगला भाजत आला ना, म्हणजे ऑलमोस्ट ऐंशी टक्के, त्यानंतर मग तो जे बुडबुडे असतात उडायचे ते ते कमी होतात आणि त्या अंगावरती नंतर मग उडत नाहीत. तर तोपर्यंत आपल्याला मसाला आहे तो अशाच पद्धतीनं भाजून घ्यायचा आहे. नाहीतर तुम्ही जर ओपन ठेवलं ना तर कट्ट्यावरती तर उडतंच उडतं, आजूबाजूला उडतं, अंगावरती पण उडलं जातं, कदाचित डोळ्यामध्ये पण उडलं जाईल. त्यामुळे झाकण ठेवायचं आणि एक साईडने असं सतत हलवत घ्यायचे. यामध्ये काजूची पेस्ट वगैरे असल्यामुळे काय होतं की खाली लागलं जातं, त्यामुळे कंटिन्यू उभं राहून तिथं सतत हलवून घ्यायची ही पेस्ट. आत अजून सुद्धा तुम्ही बघू शकता मी झाकण थोडंसं बाजूला काढलं तर त्यातून आतमधून बुडबुडे बाहेर उडत आहेत. तर अशा पद्धतीनं मसाला आहे तो भाजून घ्यायचा आहे. जरासं झाकण आपण सरकवून घेतलं ना तर व्यवस्थित भाजला जातो, आतल्या आतमध्ये वाफवला जातो छानपैकी. आता इथे बघू शकता मसाला आपला ऑलमोस्ट भाजत आलेला आहे. अजून आपण थोडासा भाजून घेऊया. हा मसाला आहे तो भाजायला जास्त वेळ लागतो. जेवढा चांगला हा मसाला आपण भाजला जाईल तेवढा चांगला पटकन आपण कुठलीही भाजी बनवताना काय होतं आपल्याला तेव्हा मसाला अजिबात भाजायची गरज लागत नाही. डायरेक्ट मसाला टाकला, थोडेसे मसाले त्याच्यामध्ये ॲड केले, तुम्ही जी भाजी बनवणार आहे ती भाजी त्याच्यामध्ये घातली तर पटकन अशी आपली भाजी तयार होते. मग अचानक पाहुणे येऊ द्यात किंवा कुठलं काही कार्यक्रम असेल तर पटकन अशी बनवून ठेवलेलं असेल तर आपण पटकन बनवू शकतो. आता इथं मी हळद, चटणी, त्यानंतर जिरा पावडर, धने पावडर घातलेली आहे. इथं थोडं थोडं घातलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. वरती मी मेन्शन केलेलं आहे मी किती साहित्य यामध्ये घातलेलं आहे ते. त्यानंतर हे मसाले घातल्यानंतर परत पाच ते सात मिनिटं हा मसाला आहे तो मी भाजून घेतलेला आहे. इथं बघू शकता कलर चेंज झालेला आहे आणि सभोवती असं तेल सुटलेलं आहे. आता आपला परफेक्ट मसाला भाजलेला आहे. आता मी काय करणार आहे, गॅस बंद करणार आहे आणि हा मसाला दहा ते बारा मिनिटांसाठी थंड करून घेणार आहे. आता इथं गरम आहे, बघू शकता एक मस्त असा सुगंध सुटलेला आहे छानपैकी. असं वाटतं की कोणती तरी भाजीच बनवलेली आहे हा मसाला भाजत असताना.
आता आपण मसाला आहे तो थंड करून घेऊया आणि त्यानंतर प्लास्टिकच्या किंवा कोणत्याही हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये हा मसाला आहे तो वीस ते पंचवीस दिवसांसाठी ठेवू शकता. झटपट अशी कोणतीही भाजी आपली पटकन तयार होईल, तर त्यासाठी तुम्ही हे दोन्ही मसाले करून ठेवा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या मसाल्यांमधल्या काही रेसिपी मी पुढे दाखवीन, त्याही बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. Thank you.